मित्रांनो, एकोणीसशे एक्केचाळीस साली हान्स जेनी नावाच्या शास्त्रज्ञानं मृदा निर्मितीसाठी रिस्पॉन्सिबल असणारे पाच फॅक्टर सांगितलेले आहेत. एक्झाममध्ये यावर बऱ्याच वेळेस प्रश्न आलेले आहेत. हे लक्षात ठेवण्यासाठी हा त्याचा जो फॉर्म्युला आहे तर तो इथं तुम्ही पाहू शकता. यस म्हणजे सॉईल फॉर्मेशनचे जे काही फॅक्टर आहेत तर ओ, सी एल, पी, आर आणि टी. आता यावरून आपण अगदी साधी सोपी ट्रिक बनवू शकतो. ओ कल्प्रिट, कल्प्रिट म्हणजे काय बरं? गुन्हेगार. आता यामध्ये ओ म्हणजे ऑर्गॅनिझम, म्हणजेच एकंदर मृदा निर्मितीसाठी सजीव जे काही आहे तर ऑर्गॅनिझम हे देखील कारणीभूत असतात. सी एल म्हणजे क्लायमेट, ज्यामध्ये मग त्या ठिकाणचं तापमान, वारा आणि पर्जन्य या साधारणतः घटकांचा अंतर्भाव होत असतो. पी म्हणजे पॅरेंट मटेरियल, साधारणतः तिथलं जो काही मूळ खडक आहे तर त्याचा यात अंतर्भाव होतो. आर म्हणजे रिलीफ किंवा त्या ठिकाणची टोपोग्राफी, उंच सकलपना, ठीक आहे, तो देखील एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि सगळ्यात शेवटी जो पाचवा फॅक्टर आहे तो म्हणजे टाइम. मृदा निर्मितीसाठी लाखो वर्षांचा कालावधी लागतो. टाइम जेवढा जास्त तर त्या ठिकाणची मृदा जी काही आहे तर तिची जाडी देखील तेवढीच जास्त आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे पाच फॅक्टर अगदी साध्या सोप्या एका ट्रिकच्या माध्यमातून आपण लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.